Audio Jungle.
तरी ते सुंदर आणि चांगलंच वाटत असते. त्यामुळे माझ्या कवितेचं नाव आहे पारूचं गुणगान. वर्गात हुशार म्हणून आई सांगत असते पारूचं गुणगान. वर्गात हुशार म्हणून आई सांगत असते पारूचं गुणगान, पण तिला माहीत असतं काही नसते शाळेत, काही नसतं तिचं शाळेत भान. बाईंनी कुठलाही प्रश्न विचारताच पारू काय करती होती घामाघाम. बाईंनी चार पंचे किती असे विचारताच पाचात मिळव चार की चारात पाच. मराठी वाचताना होई लगबग भारी, दिसते उलट सुलट ती बाराखडी. कसलं व्याकरण कसलं काय, डोळ्याभोवती फिरती अक्षरे सर्व काळ. बाई ओरडत बेंचावर उभे करताच पारू मान खाली भितभीतच खाली. बाई रागवताच म्हणती की कधीच गुरुत्वाकर्षणाने डोके खाली जाते. भूगोलाचा ना कसला संबंध, सूर्य पृथ्वी की पृथ्वी भोवती फिरते म्हणून ती स्वतःच फिरे, मैत्रिणीशी फ्रॉक धरून गिरे घेरे. विज्ञान तर असती कोसो दूर, झाड निर्जीव आहे असे ती सांगे, कारण की झाड अन्न खात नाही आणि कधीच स्थलांतर करत नाही, म्हणून ती समजे झाडाला निर्जीव. काय करावे डोके धरी बाई, पण आई म्हणती माझी पारू आहे बघा किती गुणाची ताई. पारूचं गुणगान काही आई केल्याने संपत नाही.